मोठी बातमी, दोन लाखांवर कर्जमाफीचा विचार सुरू असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. बँकांकडून या संदर्भातला आढावा घेतलेला आहे असं शिंदे यांनी म्हटलंय. संपूर्ण कर्जमाफीचा विचार.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. सोयाबीन गाठणार हमीभावाचा टप्पा, अभ्यासकांचा अंदाज. उत्पादन घटल्याने पुरवठा कमी झालेला आहे. सोयाबीनचे भाव का वाढणार आहेत बघा. देशामधील सोयाबीनचा पुरवठा आणि सोयाबीनचे उत्पादन कमी होणार आहे, त्यामुळे अतिरिक्त सोयाबीन कमी असून निर्यात ही आठ लाख टनावरती स्थिरावणार आहे. त्यापैकी पाच लाख टन सोयाबीन हा डिसेंबरपर्यंत निर्यात झालेली आहे, असे soybean processor association of India म्हणजे सोपाने म्हटलेले आहे. या स्थितीचा आधार सोयाबीन दराला मिळणार असून सोयाबीन लवकरच किमान आधारभूत किमतीचा म्हणजे हमीभाव टप्पा गाठेल अशा प्रकारचा अभ्यासकांचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचे एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये झाले शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. अजून सुद्धा अनेक शेतकऱ्यांची ई केवायसी प्रलंबित आहे. यामध्ये पंधरा हजार तीनशे तीस शेतकऱ्यांची ई केवायसी अजून सुद्धा प्रलंबित आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार सातशे रुपये जमा करण्यात आलेले आहे. कुंटुरकर साखर कारखान्याने मकर संक्रांतीच्या मुहूर्तावरती शेतकऱ्यांना केले खुश. जळकोट तालुक्याला अवकाळीचा तडाखा बसलेला असून पावसामुळे आंब्यासह फळबागा व रब्बी पिकांच्या अतोनात नुकसान झालेले आहे. पावसाळ्यामध्ये सुनामीसारख्या आलेल्या अतिवृष्टी तसेच ढगफुटीने खरीप हंगामातील पिकांचे अतोनात नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक कंबरडे मोडले होते. आता हंगामामध्ये अवकाळी पावसाने पुन्हा हजेरी लावून म्हणजे चौदा जानेवारी रोजी सायंकाळी जळकोट तालुक्यामध्ये धुमाकूळ घातलेला होता. धोधो पावसामुळे जबरदस्त बसलेल्या फटक्यांमुळे गावरान व केशरी आंब्यासह फळबागा, भाजीपाला व रब्बी पिकांचे प्रचंड नुकसान झाल्याचे वृत्त समोर येत आहे. सौर कृषी पंपाच्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा, अडकलेली रक्कम परत मिळण्यास सुरुवात झालेली आहे. घनसावंगी तालुक्यामध्ये मागील त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत विविध कारणांमुळे अर्ज रद्द झाल्यामुळे आर्थिक अडचणीमध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी अखेर दिलासादायक बातमी समोर येत आहे. या योजनेतील अर्ज रद्द झालेल्या जवळपास अठराशे शेतकऱ्यांचे दीर्घकाळ अडकलेले पैसे परत मिळण्यास सुरुवात झालेली असून त्यामुळे शेतकरी वर्गांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. मेथीच्या भाजीचे दर कोसळले असून तालुक्यामध्ये शेतकरी हवालदिल झालेले आहे. शेतकऱ्यांवरती कवडीमोल दराने शेतमाल विकण्याची वेळ आलेली आहे. शेतकरी झाले कर्जबाजारी. मागील सहा महिन्यांपासून शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा आहे. लोहगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. जूनच्या अतिवृष्टीमध्ये पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊन शेतकऱ्यांची स्वप्न वाहून गेल्यानंतर शासनामार्फत नुकसानभरपाई मिळेल म्हणून सहा महिन्यांपासून शेतकऱ्यांना झुलवत ठेवून अद्यापसुद्धा लोहगाव महसूल मंडळांतर्गत गावामधील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती छदमासुद्धा जमा झालेला नसल्याने शेतकरी प्रशासनावरती संताप व्यक्त करत आहे.
पूर्णा नदीमध्ये वाळू माफियांचा उच्छाद. वाळू उत्खननामुळे नदीपात्राची चाळणी होते. महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष केले जाते. शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित ठेवू नका, आमदार अभिजित पाटील म्हणाले. बँक अधिकाऱ्यांची कर्ज वाटप बैठक. एस टी बसेस वेळेवरती सुटत नसल्याने प्रवाशांचे हाल होत आहे. शालेय विद्यार्थी व प्रवाशांची मोठी गैरसोय होते. सांगोला बसस्थानकामधील प्रकार. जलजीवन मिशन योजनेचे काम मनमानीपणे होते. बनपुरी ग्रामस्थांचे पाटण पाणीपुरवठा विभागाला निवेदन देण्यात आले. दोषींवरती कारवाईची मागणी केली जाते. कर्जमाफीचे निकष अस्पष्ट असून शेतकरी संभ्रमामध्ये आहे. कर्जमाफी कुणाला, थकबाकीदारांना की सर्व शेतकऱ्यांना? समिती स्थापन पण स्पष्ट धोरण नाही. सर्व बँकांचा समावेश होणार का? आश्वासनाचा संभ्रम असून शेतकरी प्रश्नाच्या भोवऱ्यामध्ये सापडत आहे. गगनबावड्यामध्ये रोजगार संधीचा अभाव असून तालुका निसर्गसंपन्न, मात्र शेतकरी आर्थिक विवंचनेमध्ये, युवकांच्या हाताला काम मिळेना. मोहराने बहरला रायवळ आंबा. शाहूवाडीमध्ये जुन्या वाणांचे जतन करण्यात येते. हापूसची चव रायवळती, शेतकरी आनंदित झाले. प्रधानमंत्री आवास योजनेमधील लाभार्थी आर्थिक संकटामध्ये सापडलेले आहे. थकीत रकमेची प्रतीक्षा असून शासनाला जागा कधी देणार असा प्रश्न पडलेला आहे. शासनाकडून पीक कर्जासाठी मुद्रांक शुल्क माफ करण्यात आलेला आहे. नवीन वर्षामध्ये आर्थिक दिलासा मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना कर्ज घेणे आता सुलभ झालेले आहे. भारत वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था असून जागतिक बँक विकास दर सात पॉईंट दोन टक्के राहणार. तंत्रशिक्षणाच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आता शिकवा व कमवा योजना. विद्यार्थी करणार थेट उद्योग समूहांमध्ये काम. एकवीस ते बावीस जानेवारी दरम्यान नोंदणी अर्ज निश्चित करण्यात येणार. बाजारामध्ये मेथीला भाव नसल्यामुळे पिकांवरती फवारले तणनाशक. पिंपळगाव रेणुका येथे मेथीला भाव नसल्याने शेतकऱ्यांनी मेथीच्या उभ्या पिकामध्ये तणनाशक फवारले. पीक विमा योजना शेतकऱ्यांचे संरक्षण की कंपन्यांचे कवच? नव्या धोरणामुळे भरपाईचा मार्ग खडतर झालेला आहे. कापसाच्या डेटा अभावी यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झालेले आहे. कांदा निर्यातीवरील शुल्क रद्द करा, शेतकऱ्यांना दिलासा द्या. क्विंटल मागे एक दीड हजार रुपयांमध्ये विक्रीने तोटा. पांडुरंग कारखान्याकडून तीन हजार रुपयाप्रमाणे ऊस बिले अदा करण्यात आले. ऊस उत्पादकांचे दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर एकशे सत्तर कोटी बँकेमध्ये वर्ग करण्यात आले. अशा प्रकारची माहिती डॉक्टर कुलकर्णी यांनी दिली. शासन योजना ही शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवा, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले. लोणीमध्ये जनता दरबारला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नेरळमध्ये भात खरेदी केंद्राचा साठ गावांना लाभ मिळतोय. पाचशे पन्नास शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण झालेली असून बळीराजाला मिळाला मोठा दिलासा. प्रतिकूल स्थितीमध्ये सुद्धा देशात एकावन्न अब्ज डॉलर विदेशी गुंतवणूक करण्यात आलेली आहे. डी पी I I टीच्या सचिवांची माहिती देण्यात आलेली असून अस्थिरतेमध्ये सुद्धा भारतीय अर्थव्यवस्थेवरती विश्वास ठेवला जातोय. तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या निलंबनाची शिफारस करण्यात आलेली असून शेतकरी मारहाण प्रकरणामध्ये प्राथमिक अहवाल सहसंचालकांना सादर करण्यात आला.
मकर संक्रांतीला ऊस वाटपाची परंपरा कायम असून बहादुरा येथे शंभर वर्षांपासून जपली जात आहे परंपरा. ऐतिहासिक क्षण चौतीस वर्षांच्या प्रतीक्षेनंतर गोसेखुर्द प्रकल्पामध्ये शंभर टक्के जलसंचय विदर्भाची भाग्यरेषा उजळलेली असून जलसंपदाच्या शिफारशीमध्ये मानाचा तुरा. कृषी अधिकाऱ्याची शेतकऱ्याला मारहाण करण्यात आलेली असून वाशिमच्या जिल्हाधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आला. शेतकरी संघटनाकडून घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. वाहनांच्या किमती पुन्हा वाढणार असून नवीन वाहनामध्ये व्ही टू व्ही कम्युनिकेशन तंत्रज्ञान येणार असल्याने खर्च वाढणार आहे. दोन हजार सव्वीस अखेरपर्यंत ते अनिवार्य करण्याची सरकारची तयारी असून अपघातामधील मृत्यू प्रमाणामध्ये पन्नास टक्के कमी करण्याचे लक्ष्य आहे. वाडी आदमपूर परिसरामध्ये वन्य प्राण्यांचा उपद्रव वाढलेला असून रब्बी पिकांच्या अतोनात नुकसान झालेले आहे. रानडुक्कर व नीलगायींच्या हल्ल्यांमुळे शेतकरी त्रस्त झालेले असून वन विभागाकडे ठोस उपायाची मागणी केली जाते. खामगाव जिल्ह्यामधील आठशे सत्तर ग्रामपंचायतीकडे चाळीस टक्के पाणी घरपट्टी थकीत असून आर्थिक नियोजनावरती परिणाम होतोय. पाणीपट्टी वसुलीमध्ये खामगाव तर घरपट्टीमध्ये चिखली आघाडीवरती. ई पीक पाहणीसाठी चोवीस जानेवारी अंतिम मुदत देण्यात आलेली असून पाहणी रखडलेलीच आहे. नोंदणी न झाल्यास पीक विम्यास मुकावे लागणार. नोंदणीचा वेग मंद असून केवळ एकोणीस टक्केच प्रगती. शेतरस्त्यांच्या चिखली पॅटर्नला मिळणार गती. बळीराजा पानंद रस्ते योजना ठरणार मैलाचा दगड. पोखरामधून शेतकऱ्याला चोवीस तासामध्ये अनुदान मिळणार. प्रशासनामध्ये समन्वय, प्रभावी अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे. शेगाव परिसरामध्ये रेशन तांदळाचे अवैध व्यवहार, कारवाईचा इशारा. तहसीलदार प्रज्ञा काकडे यांची कठोर भूमिका. वाशिम जिल्ह्यामधील सहा हजार पाचशे चोवीस शेतकरी सौरपंपाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. मागील त्याला सौर कृषी पंप योजनेला प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत जिल्हाभरातून अकरा हजार सहाशे बावीस शेतकऱ्यांनी केले अर्ज, तीन हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांची सोय. वाशिम जिल्ह्यामध्ये शेहेचाळीस टक्के ई पीक पाहणी चोवीस जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांना मुदत देण्यात आलेली असून बऱ्याच शेतकऱ्यांनी अजूनसुद्धा ई पीक पाहणी केलेली नाही. अशा सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली ई पीक पाहणी प्रक्रिया पूर्ण करावी. महापुरामुळे सीना नदीकाठच्या खरडून गेलेल्या जमिनीची नुकसानभरपाई द्या, शेतकऱ्यांची माहूरच्या तहसीलदारांकडे मागणी केली जाते. दोन हेक्टरवरील शेतकऱ्यांना मदत मिळावी अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांद्वारे केली जात आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये द्राक्षबागा संकटामध्ये सापडलेला असून उत्पादनामध्ये घट होण्याचा अंदाज व्यक्त होतोय. आर्थिक गणित कोलमडले असून रशियासह युरोपातील देशामध्ये सुरू आहेत निर्यात. येवल्यामधील केंद्रामध्ये शासकीय हमीभावाची मका खरेदी गुंडाळलेली असून उद्दिष्ट पूर्ण झाल्याने खरेदी ठप्प झालेली आहे. केवळ पाच हजार क्विंटलची खरेदी करण्यात आली. अवकाळी पावसाने परळी शहरामधील वैद्यनाथ मंदिरासमोरील स्वच्छता व्यवस्था पडली उघडी, उपाययोजना केल्या नाही तर आंदोलन. हिंगोलीच्या मोढ्यामध्ये तुरीच्या दरामध्ये उसळी तर हळदीचा भाव घसरलेला असून ऐन हंगामामध्ये भाव वाढल्याने उत्पादकांना मोठा दिलासा मिळतोय. मोढ्यामध्ये आवक वाढल्याचे चित्र दिसून येते. सात हजार आठशे रुपयांचा मिळाला तुरीला भाव.
हरभरा गहू पिकांच्या स्पर्धेमध्ये तेलबिया पिके नामशेष झालेली असून भाजीपाल्यावरती भर पडलेली आहे. वन्य प्राण्यांचा त्रास सुद्धा वाढलेला आहे. घरगुती, वाणिज्यिक व औद्योगिक वीज ग्राहकांकडे अठ्ठावन्न कोटी रुपये थकलेले असून उच्चदाब वीज ग्राहकांकडे पन्नास कोटी रुपयांची थकबाकी आहे. वसुलीसाठी महावितरण ॲक्शन मोडवरती. ज्वारीचे पीक बहरले असून मात्र पेरा घटल्याने चारा टंचाई निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. शेतकरीही धास्तावलेला असून सुकापुरी परिसरामध्ये शाळू ज्वारी जोमामध्ये. सावरगाव म्हस्के येथील शेतकऱ्याला दहा गुंठ्यांमध्ये तीन लाख रुपयांचे उत्पन्न झालेले असून कमी क्षेत्रामध्ये अधिक उत्पन्न. सोयाबीन तुरीच्या दरामध्ये वाढ झालेली असून शेतकऱ्यांच्या आशा उंचावलेल्या आहे. उदगीर बाजार समिती कर्नाटक सीमावर्ती भागातून तुरीची आवक दिवसेंदिवस होते कमी. किनवट तालुक्यामध्ये मनरेगाला घरघर लागलेली असून सतरा कोटींची देयके रखडलेली आहे. मजुरांच्या हाताला काम मिळेना. पशुवैद्यकीय दवाखान्याबाबत चार महिन्यांमध्ये निर्णयाचे आदेश देण्यात आले. अनेक वर्षापासूनचा अखेर प्रश्न लागला मार्गी. तीन वर्षामध्ये पाचशे एकरांवरती फुलली फळबाग, पेरू, संत्रा, मोसंबीला प्राधान्य मिळते. भडगावमध्ये मोकाट जनावरांनी केली शेतीची वाताहत. शेतकरी वैतागलेला असून पाच वर्षांपासून पिकांचे नुकसान सहन करतोय. कुणीच कारवाई करेना. शेतकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा देण्यात आला. अखेर रावेरला भरड धान्य खरेदी केंद्र सुरू करण्यात आले. पहिल्याच दिवशी एकशे तेरा क्विंटल ज्वारीची खरेदी करण्यात आली. मक्याला मिळतोय दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा भाव. कृषी अधिकाऱ्यांची शेतकऱ्याला मारहाण करण्यात आली. वाशिमच्या जिल्हाधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आलेला असून शेतकरी संघटनाकडून घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय. कठोर कारवाईची यावेळीच मागणी करण्यात आली. पंच्याहत्तर हजारांच्या वरती लखपती दिदींना बँकेचे पाठबळ मिळते. अमरावती जिल्ह्याला ऐंशी हजार सहाशे दहा इतके उद्दिष्ट असून विविध व्यवसायाला हातभार लागतोय. महिला झाल्या स्वावलंबी. आजोबांच्या काळामधील सहा कोटींचा थकीत पाणीपट्टी कर नातवांच्या डोक्यांवरती एकोणीसशे बहात्तर पासून आजपर्यंत शेतकऱ्यांवरती थकबाकी. नगर परिषद शिक्षकांना सेवानिवृत्तीचा लाभ मिळेना. कोट्यावधी रुपयांची देयके थकीत असून सांगा दाद मागायची तरी कुणाला. गडचिरोली जिल्ह्यामध्ये रब्बी हंगाम बहरलेला असून सरासरी पैसेवारी पासष्ट पैसे घोषित करण्यात आली. पन्नास पैशांपेक्षा कमी पैसेवारी असल्यास टंचाईची स्थिती मानली जाते. गडचिरोलीमध्ये पैसेवारी पासष्ट पैसे आल्याने टंचाईचा धोका नाही. हरभऱ्यावरती रोपे, शेंडे व पाने कुरतडणाऱ्या किड्यांचा प्रादुर्भाव दिसतोय. असे करावे व्यवस्थापन की कृषी विभागाने दिल्या काही टिप्स. चांदीच्या दरामध्ये जोरदार वाढ बघायला मिळते. ग्राहक आणि गुंतवणूकदारांसाठी मोठा धक्काच बसलेला आहे. चार दिवसांमध्ये चांदीच्या दरात तब्बल बत्तीस हजार रुपयांची विक्रमी वाढ झालेली असून हा दर आता तीन टक्के जी एस टीसह दोन लाख शहाऐंशी हजार चारशे त्रेचाळीस रुपयांच्या विक्रमी पातळीवरती पोहोचलेला आहे. कापूस शेतीचे गणित नेमके का आणि कशामुळे चुकते? संशोधनामध्ये आपण पडलो मागे. संशोधित बियाण्याची वाढली मागणी.
बेकायदेशीर वाळू उपसा करणाऱ्यांची गय नको, पालकमंत्री महसूल पोलीस प्रशासनाला कारवाईचे निर्देश दिले. उच्च शैक्षणिक संस्थांमधील जातीवादाला आळा घालण्यासाठी केंद्राची नियमावली जाहीर करण्यात आली. महाविद्यालय विद्यापीठांमध्ये समान समिती बंधनकारक. नव्या वीज कनेक्शनाला गती मिळत असून I T प्रणालीमुळे मोठा दिलासा मिळतोय. अर्ज केल्यानंतर ग्राहकांना मिळणार महानगरामध्ये तीन दिवसात वीज, शहरांमध्ये सात तर ग्रामीण भागामध्ये पंधरा दिवसांमध्ये जोडणी केली जाणार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.